महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावणारी व विधानसभेत 3 आमदार असलेल्या बहुजन विकास आघाडी सध्या ज्येष्ठ नेत्याच्या सोडून जाण्याच्या विषयावर जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरले आहे. या बातमीने palghar जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. बहुजन विकास आघाडी अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांचे आतेभाऊ व हितेंद्र ठाकूरनंतर दुसऱ्या क्रमांकाचे ज्येष्ठ नेते राजीव पाटील हे बविआ सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार असल्याच्या बातम्या दिवसभर प्रसारमाध्यमात प्रसिद्ध झाल्याने बहुजन विकास आघाडीचे स्थानिक नेते व कार्यकर्ते यांच्या संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे अनेक चर्चांना उधाण आले असल्याचे दिसून येत आहे. मात्र या बातमीला अधिकृत दुजोरा मिळाला नाही. वसईत दसरा दिवाळीच्या शुभेच्छा बॅनरवर पक्षाचे नाव नाही, हितेंद्र ठाकूर यांचा फोटो नाही, हाच धागा पकडून राजीव पाटील पक्षाला राम राम करणार असल्याच्या बातम्यांनी वसईत राजकीय गरबा झाला आहे. आता आपण हा शुभेच्छा बॅनर नीट पाहूया. राजीव पाटील यांची स्थानिक माथाडी कामगार संघटना आहे. कामगार संघटनेत सर्व पक्षाचे कामगार असतात, त्यामुळे त्यांनी शुभेच्छा देताना कामगार नेते राजीव पाटील यांचाच फोटो घेतला असावा, पक्षाचे नाव व हितेंद्र ठाकूर यांचा फोटो घेणे टाळलं असावं, असंही असू शकते. दिवसभर आलेल्या अशा बातम्यांसाठी कोणाची प्रतिक्रिया येत नाही. याविषयी बहुजन विकास आघाडीचे नेते गप्प का? प्रसारमाध्यमांशी संवाद साधून यामागील तथ्य का सांगत नाहीत, असे अनेक प्रश्न निर्माण होत असताना पक्षात भूकंप होणार असल्याची बातमी किती खरी आणि किती खोटी हे न समजण्यासारखं आहे. बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा हितेंद्र ठाकूर हे अनेक दशकं राजकारणात आहेत. त्यांची छुपी खेळी कोणाला माहीतही पडत नाही. आगामी विधानसभा निवडणुकीचे गणित जमविताना विरोधकांना चकवा देण्यासाठी आणि इच्छुकांची चाचपणी करण्यासाठी हितेंद्र ठाकूरांची हे खेळी तर नसावी. पक्षफुटीच्या बातमीची राजकीय पुडी सोडून नेत्यांना गप्प राहण्याचा हा नियोजित डाव तर नसावा. काय आहे यामागे राजकारण, कोणालाच कळेना.
राजीव पाटील विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. जिल्ह्यातील ते मोठे प्रसिद्ध उद्योजक आहेत. अनेक संघटनावर काम करीत आहेत. त्यांना विधानसभेचे तिकीट मिळावे, मात्र निवडणूक ही बहुजन विकास आघाडीमधूनच लढावी अशी हे त्यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांची भूमिका आहे. राज्याच्या राजकारणात बाळासाहेबांच्या शिवसेनेचे दोन गट तयार झाले. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन गट तयार झाले. असंच काहीतरी बहुजन विकास आघाडीमधील ज्येष्ठ नेते राजीव पाटील यांच्या निर्माण झालेल्या पक्षसोडीच्या बातमीने होईल का, ते आता काही दिवसांनी स्पष्ट होणार आहे. मात्र आगामी काळात विधानसभेचे तिकीट मिळवण्यासाठी राजीव पाटील हे बहुजन विकास आघाडीमधून बाहेर पडल्यास गावागावातील कार्यकर्त्यांमध्ये दोन गट तयार होतील व हितेंद्र ठाकूरांच्या आतापर्यंत मिळवलेल्या राजकीय साम्राज्याला मोठा सुरुंग लागेल, हे मात्र खरं. MAJHA BHUMIPUTRA Mahesh Patil, Virar.